नमस्कार बैलगाडी शर्यत प्रेमी, नादच भारी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज कलोती जनरल निकाल माहिती देण्यासाठी व्हिडिओ बनवला आहे. मित्रांनो, खूप खूप चांगले चांगले नंदी पळत आहेत. ह्यात प्रथम क्रमांकाला आहे बाळूदादा हजारे स्वतःची जोडणा किंग गजा आणि हेलिकॉप्टर बैजा. बाळूदादांची नवीन खरेदी खूप अतिशय चांगला पळत आहे. चांगल्या पैऱ्यात बैल आल्यामुळे नाव मोठं करत आहे. द्वितीय क्रमांक बाळू नाईक कलोती सुंदर्या, गाडीवान तुकाराम हुलगे, युवा गाडीवान आहेत तुकाराम. आणि तृतीय क्रमांक आला आहे परती पोलीस पाखऱ्या, गाडीवान शायनूरभाई. परतचे रन मशीन म्हणून ओळखले जाणारे शायनूरभाई आरत परत प्रत्येक गटात नंबर असणारे शायनूरभाई असे हिंदकेसरी ड्रायव्हर आहेत. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आपल्या नादच भारी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. धन्यवाद.